शूद्र आणि अतिशूद्र, ज्यांना समाजानं गुलाम बनवलं, पण आंबेडकरांनी त्यांनाच महामानव बनवलं. ज्यांना पाणी प्यायलाही मनाई होती, ज्यांना देवळाच्या बाहेर उभं ठेवलं जायचं, आज ते संविधान लिहितात आणि भारताचं भविष्य घडवतात. कारण आंबेडकरांनी इतिहास पुन्हा लिहिला. मनुस्मृतीने चार वर्ण ठरवले, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि चौथा शूद्र. पण बाबासाहेब म्हटले, शूद्र हे मूळ क्षत्रिय होते. ब्राह्मणवादाच्या वैरानं त्यांना नीच ठरवलं गेलं आणि समाजानं त्यांना गुलामीच्या साखळीत बांधून ठेवलं. पण अन्याय इथं थांबला नाही. या समाजाला आणखीन खाली ढकललं गेलं आणि निर्माण झाले अतिशूद्र, ज्यांना अस्पृश्य म्हटलं गेलं, ज्यांच्या सावलीलाही स्पर्श करणं पाप मानलं गेलं. महाराष्ट्राच्या शूद्र वर्गात माळी, सुतार, लोहार, धनगर, तेली, न्हावी आणि खूप, आणि अतिशूद्र वर्गात महार, चांभार, मातंग, ढोर, भोई हे समाज या भूमीत कणा होते. या देशाची मेहनत, या भूमीचं रक्त, पण धर्मानं त्यांना नीच ठरवलं. आंबेडकर आले इतिहासाची दिशा बदलायला, न्यायाचा अर्थ शिकवायला. त्यांनी सांगितलं, तुम्ही नीच नाहीत, तुम्हाला नीच बनवलं गेलं. महार आंदोलन पाण्याचा हक्क मिळवला, काळाराम आंदोलन देवळाचे दरवाजे उघडले आणि संविधान दिलं, समतेचं स्वप्न. शूद्र आणि अतिशूद्रांना समाजानं खाली ढकललं, पण आंबेडकरांनी वर उचललं. कारण जन्म हा नीच नसतो, विचार नीच असतात.